नमस्कार, मी सुवर्णा, news eighteen Lokmat विशेषमध्ये आपलं स्वागत. आर्थिक संकटामुळे श्रीलंका दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर पोहोचली आहे. त्यामुळे राजपक्षे सरकारनं देशात आणीबाणी जाहीर केली आणि संचारबंदी लागू केली. तसंच सर्व मंत्र्यांनी राजीनामे दिलेत. गेल्या काही वर्षात श्रीलंकेने चीनकडून अब्जावधी रुपयांचं कर्ज घेतलं होतं आणि ते कर्जच आता श्रीलंकेसाठी फास बनल्याचं बोललं जात आहे. श्रीलंकेची आर्थिक घडी का विस्कटली? श्रीलंकेच्या डोक्यावर किती आहे कर्जाचा बोजा? भारतानं संकटात श्रीलंकेला कोणती मदत केली? या सगळ्या प्रश्नांचा वेध घेणार आहोत लंका कंगाल या खास शोमध्ये. श्रीलंकेतली जनता महागाईनं हैराण झाली आहे. जीवनावश्यक वस्तूंच्या किमती रोज वाढतायत. इंधन, गॅस याचा दर मोठ्या प्रमाणात वाढतोय आणि एका बाजूला तुटवडाही निर्माण झालाय. त्यामुळे इंधनासाठी नागरिकांना तासनतास रांगेत उभं राहण्याची वेळ आली आहे. त्यामुळे सरकार विरोधात जनता रस्त्यावर उतरली आहे. राजधानी कोलंबोमध्ये सरकार विरोधात आंदोलनं केली जात आहेत.
अब आप देखिए, यहाँ पर हम देख रहे हैं आलू, ये हम सुपरमार्केट में मौजूद हैं। एक किलो आलू का प्राइस है एक सौ साठ रुपए। पूरी लंबी लाइन है। हमने लोगों से बात की है, डेढ़ घंटे से वो लोग इंतजार कर रहे थे डीजल के लिए। और ऐसा नहीं है कि अगर आप यहाँ पे गाड़ी में आते हैं तो आपकी टैंकी फुल हो जाएगी, आप पूरी टैंकी भरवा देंगे। एक लिमिट है, हजार रुपए का डीजल ही आप भरवा सकते हैं। वो हजार रुपए का डीजल कितना चलेगा? लोग मायूस हैं।
हम भिखारियों जैसे यहाँ रोज रोज क्यू करके अपनी जरूरत की चीजें मांग रहे हैं. ये हमें हमारी डिग्निटी पूरी खत्म कर दिया है इस गवर्नमेंट ने. हमें हमें अपना देश वापस दीजिए.
श्रीलंकेमध्ये अभूतपूर्व राजकीय परिस्थिती निर्माण झाली आहे, कारण हा देश मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. नागरिक रस्त्यावर उतरलेत. जनतेचा आक्रोश पाहून गोटबाया राजपक्षे सरकार हादरून गेलंय. वाढता जनआक्रोश लक्षात घेता रविवारी श्रीलंकेत राजकीय उलथापालथ झाली. राष्ट्रपती गोटबाया राजपक्षे आणि पंतप्रधान महिंद्रा राजपक्षे वगळता सरकारमधल्या सर्व मंत्र्यांनी तडकाफडकी राजीनामे दिले. मंत्र्यांच्या राजीनाम्याविषयी मात्र सरकारकडून कोणतंही कारण देण्यात आलेलं नाही. श्रीलंकेत महागाई गगनाला भिडल्यामुळे जनता रस्त्यावर उतरली आहे. राजधानी कोलंबोच्या रस्त्यावर जनतेचा संताप ठिकठिकाणी पाहायला मिळतोय.
हम इस वक्त कोलंबो में मौजूद हैं। यहाँ पर जगह जगह पर विरोध प्रदर्शन हो रहे हैं, लोग सड़कों पर हैं, भारी गुस्सा लोगों में है, लोग नारेबाजी कर रहे हैं।
महिंद्रा राजपक्षे यांच्या सरकारमधल्या सर्व सव्वीस मंत्र्यांनी पंतप्रधानांच्याकडे राजीनामे दिले असले तरी जनतेनं राष्ट्रपतींसह पंतप्रधानांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे.
को सिर्फ ये सबको रेजिग्नेशन चाहिए और नया फ्यूचर चाहिए हमको. ये- यही हमारी सबकी एक वॉइस है. We need we need
इसका आपको प्रेसिडेंट का रेजिग्नेशन चाहिए,
सबका सबका वो जो करप्ट करप्ट रिजीम नहीं चाहिए हमको, हमको एक नया रिजीम चाहिए.
आपके घर में
श्रीलंकेत महागाईनं कहर गाठलाय. जनता महागाईमुळे इतकी त्रस्त आहे, दुधाच्या पावडरच्या किमतीतही प्रचंड वाढ झाली आहे. महागाई आणि टंचाईमुळे दुकानांमधून अंडी आणि दूध सुद्धा गायब झालं आहे.
मिल्क पाउडर की काफी कमी है, स्टॉक आया है मिल्क पाउडर का, लेकिन जरा दाम पूछ लेते हैं कितने का है ये?
Seven hundred ninety.
Seven ninety. और अगर हम देखेंगे, आप समझिए कि सात सौ नब्बे रुपए का ये मिल्क पाउडर चार सौ ग्राम है, यानी कि अगर हम इसको लेते हैं, एक किलो अगर हम ये मिल्क पाउडर लेते हैं तो आपको दो हजार रुपए का ये sri lanka में मिलेगा।
Four four hundred four four hundred gram.
जीवनावश्यक वस्तूंच्या किमती जवळपास चौपट वाढलेत. दूध पावडर प्रमाणेच साखरेचा सुद्धा मोठा तुटवडा निर्माण झालाय.
मैं इस वक्त कोलंबो के एक सुपरमार्केट में मौजूद हूँ और यहाँ पर चीजों की भारी किल्लत है। आप देखेंगे ये यहाँ पर शेल्फ है, ये खाली पड़ी है, यहाँ पर बटर अवेलेबल नहीं है, बटर की सप्लाई काफी ज्यादा कम है और जो चीजें हैं भी वो लिमिटेड हैं और जो चीजें यहाँ पर मौजूद हैं उसके दाम काफी ज्यादा हैं। ये आप देखेंगे नीचे वाला कॉलम ये भी बिल्कुल खाली पड़ा हुआ है, ऊपर वाले कॉलम में कुछ जूसेस हैं, ये पहले का स्टॉक है। क्योंकि कीमतें इतनी ज्यादा है, ऐसे में लोग कम ही पहुंच रहे हैं, जिनको बहुत ज्यादा जरूरत है उनको वही लोग पहुंच रहे हैं। जो रोजमर्रा की चीजें हैं, जैसे कि हम नाश्ते में अंडे खाते हैं, वो इस स्टोर में मौजूद नहीं है।
जीवनावश्यक वस्तूंप्रमाणे श्रीलंकेत इंधनाचा सुद्धा प्रचंड तुटवडा आहे. पेट्रोल पंपावर डिझेल मिळणं दुरापास्त झालं आहे. इंधनासाठी लांबच लांब रांगा लागतायत. घरगुती गॅसच्या भीषण टंचाईचाही सामना नागरिकांना करावा लागतोय. इंधन आणि घरगुती गॅसच्या किमतीनं आभाळ गाठलंय.
दो महीने हो गए हैं ऐसी स्थिति को और ये देखिए कि दो घंटे से ये लोग डीजल के इंतजार में हैं कि इनको डीजल मिल जाए। इनके घर में दूध नहीं है, खाने पीने की जरूरी चीजें नहीं है, घर में गैस नहीं है। कि यहाँ पर ये गैस का पॉइंट है, लिट्रो गैस पॉइंट, ये आप देखिए अभी यहाँ पर सप्लाई बंद है और जैसे ही सप्लाई शुरू हो जाती है उसके बाद लोग यहाँ पर पहुंचते हैं गैस भरवाने के लिए। ऐसे में लोग केरोसिन ऑयल का इस्तेमाल कर रहे हैं, मिट्टी के तेल का इस्तेमाल कर रहे हैं ताकि लोग घरों में खाना बना सकें।
इकडे इंधनाचा तुटवडा लक्षात घेता पेट्रोल पंपावर थेट लष्कराला पाचारण करण्याची वेळ सरकारवर आली. पेट्रोल पंपावर रात्रंदिवस ग्राहकांच्या रांगा लागल्याचं पाहायला मिळतंय. इंधनाचा पुरवठा आणि मागणी लक्षात घेता वाहन चालकांना मर्यादित प्रमाणातच इंधनाची विक्री करावी लागतेय.
ये लंका फिलिंग स्टेशन है और यहाँ पर अभी पेट्रोल है, सिर्फ डीजल नहीं मिल रहा है, लेकिन sri lanka की आर्मी पुलिस के साथ साथ मौजूद है ताकि यहाँ पर लूटपाट ना हो, लोग ज्यादा डीजल ना भरवा ले। ये स्थिति है। लोग यहाँ पर दाने दाने को मोहताज हो गए हैं, हिंसक हो गए हैं। लोगों को नहीं मालूम कि आगे क्या होगा, उनकी जिंदगी का क्या होगा। उन्होंने अपनी जिंदगी में जितना पैसा कमाया है उस पैसे का वो क्या करे जब वो जरूरी सुविधाएं नहीं ले पा रहे हैं, जो जिंदगी को जीने के लिए चीजें होती हैं, दूध की जरूरत होती है, सुबह उठकर आप चाय पीते हैं, वो दूध लोगों को नसीब नहीं हो रहा है।
जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे सामान्य नागरिकांच्या ताटातून भाकरीच गायब झाली आहे. त्यामुळे sri lanka सरकार विरोधात जनतेमध्ये संतापाची तीव्र लाट आहे.
हालात देखिए कि अनाज नहीं है। जिंदगी में जीने के लिए आपको अनाज चाहिए, पानी चाहिए, बुनियादी सुविधाएं नहीं है, घर में गैस नहीं है, जिनका परिवार है, जो आम आदमी है, उसके पास रोजगार नहीं है, ना रोटी है ना रोजगार है। और हालात ऐसे हो चुके हैं कि लोग सड़कों पर हैं, पूरा पूरा दिन सड़कों पर हैं।
श्रीलंकेतील विद्यमान सरकारमध्ये राजपक्षे घराण्याचा दबदबा होता. राष्ट्रपतींपासून अर्थमंत्र्यांपर्यंत सर्वच प्रमुख पदांवर राजपक्षे कुटुंबातील व्यक्तींचा समावेश आहे. सध्या श्रीलंकेत निर्माण झालेल्या आर्थिक संकटाला हेच कुटुंब जबाबदार असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय.
गैस नहीं है, पेट्रोल शेड्स में क्यू है, मिल्क पाउडर नहीं है, सभी एसेंशियल्स बहुत कॉस्ट ऑफ लिविंग बढ़ गया है, सो ये सब नहीं हो सकता है।
एक फैमिली मिलके पूरा कंट्री को रूने का रूल रूल करते। हम लोग को अभी कितना प्रॉब्लम है, एक एक डॉलर के लिए पूरा दुनिया से भीख मांग रहे हैं। सो ये ये कंट्री ऐसा नहीं होना चाहिए। ये ये कंट्री कितना अच्छा कंट्री है। ये राजपक्षे खानदान पूरा डॉलर सब लूट लिया।
हमें हमारा पैसा चाहिए, बाद में तू किधर जाओ हमको कोई मुश्किल नहीं है, हमें पैसा चाहिए। क्यों इसलिए सब मुश्किल हो गए.
श्रीलंकेच्या सरकारनं जनआक्रोश लक्षात घेता देशात आणीबाणीची घोषणा केली. यानंतर संचारबंदी सुद्धा लागू करण्यात आली. पण जनता आता ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. त्यामुळे दिवसेंदिवस रस्त्यावर उतरणाऱ्यांची संख्या वाढत चालली आहे. Jaspreet Kaur, news eighteen Lokmat, Colombo, Sri Lanka.
श्रीलंकेतील राजपक्षे सरकारनं गेल्या काही वर्षात राबवलेल्या धोरणांमुळे sri lanka आर्थिक अडचणीत सापडली आहे. चीनकडून घेतलेलं कर्ज श्रीलंकेसाठी घातक ठरलंय. मात्र अशा संकटाच्या काळात भारतानं श्रीलंकेला मदतीचा हात दिला.
श्रीलंकेतील आर्थिक संकट दिवसेंदिवस गंभीर होत चाललेलं आहे. जनता सरकारच्या विरोधात आक्रमक झालेली आहे. आंदोलनं आणि जाळपोळीच्या घटनांचा सिलसिला सुरू झालेला आहे. श्रीलंकेमधल्या या आर्थिक संकटाला राजपक्षे सरकारची ध्येय धोरणं कारणीभूत असल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे.
यामध्ये राजपक्षा शासनाची दोन प्रमुख धोरणं ही या आर्थिक टंचाईमध्ये खतपाणी घालणारी आहेत. एक म्हणजे त्यांनी व्हॅट आणि टॅक्स, इन्कम टॅक्स याच्या कलेक्शनसाठी जी थ्रेशोल्ड होती, मर्यादा होती, ती वाढवली, त्यामुळे रेव्हेन्यू जो आहे तो कमी झाला. तसंच त्यांनी यावेळेला आपला फॉरेन एक्सचेंज प्रोटेक्ट करण्यासाठी किंवा फॉरेन एक्सचेंज वाचवण्यासाठी त्यांनी फर्टिलायझर जे आहे, शेतीसाठी वापरले जाणारे फर्टिलायझर्स आहेत, त्याच्या आयातीवरती निर्बंध आणले आणि शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्ही ऑर्गॅनिक फार्मिंग करा. आणि अचानक शेतकऱ्यांना ते सांगितल्यामुळे ऑर्गॅनिक फार्मिंग शक्य नव्हती आणि त्यामुळे शेती उत्पादन घटलं.
श्रीलंकेमधल्या या आर्थिक संकटामुळे भारताचीही चिंता वाढलेली आहे. श्रीलंकेतून भारतात नागरिकांचे लोंढे येण्याची भीती आता व्यक्त केली जाते.
श्रीलंकेची जवळजवळ दहा टक्के लोकसंख्या तमिळ वांशिक लोकांची आहे आणि अनेकदा या लोकांना श्रीलंकेमध्ये दुय्यम वागणूक मिळते आणि अशा संकटप्रसंगी तमिळ लोकांना परिस्थितीमुळे भारतात शरणार्थी म्हणून यायला भाग पाडलं जात आहे. आणि गेल्या वेळेला एकोणीसशे नव्वदच्या दशकात किंवा त्याच्यानंतरही ब्याण्णव हजार तामिळ तेव्हा आले होते. नंतरच्या वेळेला जेव्हा श्रीलंकेत यादव युद्ध होतं, असेच पन्नास हजारच्या आसपास तामिळ लोक भारतात आले होते.
चीनकडून घेतलेलं कर्ज श्रीलंकेच्या अर्थव्यवस्थेच्या मुळावर आलं असल्याचं जाणकारांना वाटतंय. श्रीलंकेनं चीनकडून बारा पूर्णांक पंचावन्न बिलियन डॉलर्स अर्थात बाराशे पन्नास कोटी रुपयांचं कर्ज घेतलंय. त्यापैकी जवळपास चारशे कोटी डॉलर्सचं कर्ज श्रीलंकेच्या डोक्यावर अजूनही आहे.
चीनची जो कर्जाचा विळखा आहे किंवा कर्जाचं जे जाळं आहे, ज्याला डेट ट्रॅप असं म्हटलं जातं, याचं फार मोठं योगदान आहे. श्रीलंकेने चीनकडनं मोठ्या प्रमाणावरती कर्ज विकत घेतलेलं आहे. आज श्रीलंकेवरती जेवढं कर्ज आहे त्याच्यापैकी ऐंशी टक्के कर्ज हे एकट्या चीनकडनं घेतलं गेलेलं आहे आणि त्या कर्जाची रक्कम ही साधारणतः बारा अब्जपर्यंत आहे. आणि आता श्रीलंकेला ते कर्ज परतफेड करता येत नाहीये किंवा त्याच्या हप्ते देखील भरता येत नाहीयेत आणि त्याच्या मोबदल्यामध्ये चायना हा आता श्रीलंकेचे अनेक भूखंड आपल्या घशामध्ये गिळण्याचा प्रयत्न करतो आहे.
श्रीलंकेप्रमाणेच पाकिस्तानमध्ये सुद्धा महागाईचा आगडोंब उसळलाय. तसंच इम्रान खान सरकारला कार्यकाळ पूर्ण होण्यापूर्वीच सत्तेतून पायउतार व्हावं लागलंय. युक्रेन युद्धानं महागाईच्या आगीमध्ये तेल ओतल्यामुळं ही परिस्थिती निर्माण झाल्याचं आंतरराष्ट्रीय विषयांच्या अभ्यासकांना वाटतंय.
दोन्ही देशातल्या या परिस्थितीला युक्रेनमधल्या युद्धाचाही मोठ्या प्रमाणावर ते कारणीभूत आहे. आणि हे जर युद्ध अशाच प्रकारे सुरू राहिलं, डॉलरचा भाव अशाच पद्धतीने वाढत गेला, अन्नधान्याच्या किमती वाढल्या, पेट्रोल डिझेलच्या किमती वाढल्या, तर या दोन्ही देशामध्ये जनता आणखीन मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरेल. आणि या देशांमध्ये जर अराजक सदृश्य परिस्थिती निर्माण झाली, यादवी निर्माण झाली किंवा राजकीय अस्थिरता निर्माण झाली तर त्याचे परिणाम भारताला भोगावे लागू शकतात.
श्रीलंकेनं घेतलेल्या आंतरराष्ट्रीय कर्जात international sovereign bonds, Asian Development Bank तसंच चीन आणि जपानच्या कर्जाचा मोठा वाटा आहे. पण आता आर्थिक संकटात चीननं श्रीलंकेला अक्षरशः वाऱ्यावर सोडलंय. दिलेल्या कर्जामध्ये कोणतीही सूट देण्यास चीननं नकार दिलाय. तर गेल्या काही वर्षात भारतापासून अंतर ठेवून असलेल्या श्रीलंकेला संकटकाळात भारतानं मात्र मदतीचा हात दिलाय. चीननं श्रीलंकेला आर्थिक संकटात ढकललंय, त्यामुळे चीनकडून कर्ज घेतलेल्या देशांनी यातून आता धडा घेण्याची आवश्यकता आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
श्रीलंकेत निर्माण झालेल्या आर्थिक संकटाविषयी आपण बोलतो आहोत. निर्माण झालेल्या परिस्थितीविषयी अधिक जाणून घेतो आहोत. आर्थिक संकटामुळे श्रीलंकेतील जनता हवालदिल झाली आहे. पोटाची खळगी भरण्याकरता सगळ्या सर्वसामान्यांना संघर्ष करावा लागतोय. जीवनावश्यक वस्तूंपासून ते अगदी औषधांपर्यंत सगळ्या वस्तूंची टंचाई निर्माण झाली आहे. पाहूयात याविषयीचा रिपोर्ट. श्रीलंकेत आंदोलनाचा भडका उडालाय. सरकार विरोधात लोक रस्त्यावर उतरलेत. दिवसेंदिवस परिस्थिती गंभीर बनत चालली आहे. मार्केटमध्ये अन्नधान्याची टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळेच आता लष्कराच्या संरक्षणात जीवनावश्यक वस्तू ठेवण्याची वेळ आली आहे. वाढत्या महागाई विरोधात नागरिकांनी थेट श्रीलंकेचे राष्ट्रपती गोटबाया राजपक्षे यांच्या निवासस्थानाबाहेर आंदोलन केलं होतं. त्यानंतर राजपक्षे सरकारनं जनतेचा विरोध मोडून काढण्यासाठी देशात आणीबाणी लागू केली. श्रीलंकेत महागाईमुळे हाहाकार उडालाय.
इस वक्त हम लोग कोलंबो में मौजूद हैं और आज कर्फ्यू है, लेकिन आप देखिए कर्फ्यू का असर नहीं है। यहाँ पर काफी तादाद में लोग इकट्ठा हुए हैं, इनके हाथों में पोस्टर्स हैं, ये लोग नारेबाजी कर रहे हैं, बैनर है, पुलिस यहाँ पर आ रही है, लोगों को हटाने की कोशिश कर रहे हैं। देखिए इसमें लिखा है join us to dismiss this government. ये लोगों का कहना है क्योंकि लोगों का गुस्सा राजपक्षे परिवार के खिलाफ है और यहाँ पर लोग आगे बढ़ते हुए, कर्फ्यू है, प्रोटेस्ट को रोकने के लिए यहाँ पर कर्फ्यू लगाया गया है, लेकिन इसका असर नहीं है। अब पुलिस यहाँ पर पहुंची है, सेना की मौजूदगी है, लोगों को हटाने की कोशिश कर रही है। ये प्रोटेस्ट आगे बढ़ता हुआ, लोगों में काफी ज्यादा आक्रोश है, लोग यहाँ पर दाने दाने को मोहताज हो गए हैं और दूसरी तरफ कर्फ्यू ने उनकी परेशानी को ज्यादा बढ़ा दिया है।
श्रीलंकेत केवळ जीवनावश्यक वस्तूंची टंचाई निर्माण झाली असं नाही, तर औषधांचाही तुटवडा निर्माण झालाय. त्यामुळे रुग्णांवर उपचार कसे करायचे असा प्रश्न निर्माण झालाय.
ෆාමසි එක බෙහෙත් නෑ. මොකුත් නෑ. මොකුත් කන්න නෑ, බොන්න නෑ. දරුවන්ට දෙන්න මේ කිරිපිටි නෑ. මොකද මේ අපරාධ එන?
ඇත්තටම පාලනය කරන මිනිස්සුන්ගේ ප්‍රශ්නයක් තමයි මෙතන තියෙන්නේ.
වෙලා වෙන්න තියෙන ඔක්කොම වෙලා.
या वर्षाच्या सुरुवातीपासूनच श्रीलंकेत आर्थिक संकट गडद झालं होतं. जानेवारी महिन्यात परदेशी चलन साठ्यात तब्बल सत्तर टक्क्यांची घट झाली होती. पुढच्या दोन महिन्यात तो आणखी कमी होत गेला. आता श्रीलंकेकडे केवळ दोन पूर्णांक छत्तीस अब्ज डॉलर परदेशी चलन उरलं आहे. परदेशी चलनाअभावी श्रीलंकेची आयात घटली आहे. इंधन आणि औषधांची आयात घटल्यामुळे त्यांच्या किमती गगनाला भिडल्या आहेत.
अगर आप sri lanka में कोलंबो से बाहर जाते हैं, राजधानी कोलंबो से बाहर, तो वहां पर भी विरोध प्रदर्शन हो रहे हैं. बड़ी बात यह है कि अब प्रदर्शनकारी सड़कों पर उतर करके आ रहे हैं. ये राजधानी कोलंबो की तरफ बढ़ते चले जा रहे हैं ताकि उनको आज़ादी मिल सके. एक बार फिर से मैं पूरी तस्वीरें यहाँ से लेकर के वहां तक की आपको दिखा देती हूँ. आप देखिए, स्थिति भयावह है, लोगों में गुस्सा है, यूथ भी आया हुआ है, उनको लग रहा है कि उनका भविष्य अब सिमट चुका है, खत्म हो चुका है.
sri lanka सरकारच्या आकडेवारीनुसार महागाईचा दर एकोणीस टक्क्याच्या पलीकडे गेलाय. आशिया खंडातील कोणत्याही देशांच्या तुलनेत श्रीलंकेत अधिक महागाई आहे. मार्च महिन्यात श्रीलंकेच्या रुपयाचं मूल्य सेहेचाळीस टक्क्यांनी घसरलं होतं. त्याच महिन्यात एका डॉलरची किंमत दोनशे एक रुपयांवर गेली होती. आता ती दोनशे पंच्याण्णव रुपयांवर पोहोचली आहे. श्रीलंकेच्या इतिहासातील हे सगळ्यात मोठं आर्थिक संकट असल्याचं मानलं जात आहे. त्यामुळे श्रीलंकेतील सगळे उद्योग ठप्प झालेत. श्रीलंकेचे राष्ट्रपती गोटबाया राजपक्षे यांनी डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये चीनकडे मदत मागितली, पण चीननं मदत करायला नकार दिला. श्रीलंकेनं चीनला कर्जाचं पुनर्गठन करण्याची मागणी केली होती. त्यामुळे श्रीलंकेला आर्थिक संकटावर मात करण्याकरता मदत मिळणार होती. मात्र चीननं कर्जाचं पुनर्गठन करण्यास साफ नकार दिला. दरम्यान आर्थिक संकट गडद झाल्यानंतर श्रीलंकेनं भारताकडे मदतीसाठी याचना केली आणि भारतानं श्रीलंकेसाठी मदत पाठवली. भारताने श्रीलंकेसाठी चाळीस हजार टन डिझेल, चाळीस हजार टन तांदूळ पाठवण्याचा निर्णय घेतला. तसंच भारतानं श्रीलंकेला एक अब्ज डॉलरची आर्थिक मदतही जाहीर केली. श्रीलंकेवर आर्थिक संकट कोसळलंय. लोकांच्या जीवनमरणाचा प्रश्न निर्माण झालाय. ताटातून भाकर गायब झाली आहे. जनतेवर भुकबळीचं सावट गडद झालंय. महागाईनं सर्वसामान्यांचं कंबरडं मोडलंय. रोजच्या जीवनात लागणाऱ्या वस्तू खरेदी करणं लोकांच्या क्षमतेबाहेर गेलंय.
सव्वा दोन कोटी लोकसंख्या असलेला हा देश आर्थिक संकटातून जातोय. जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीत प्रचंड वाढ झाली आहे. तसंच विविध वस्तूंच्या टंचाईमुळे जनता त्रस्त आहे. श्रीलंकेत एक कप चहासाठी तब्बल शंभर रुपये मोजावे लागतात. साखर दोनशे नव्वद रुपये किलो झाली आहे, तर एक किलो तांदळासाठी पाचशे रुपये मोजावे लागतायत. ब्रेडच्या एका पाकिटाची किंमत दीडशे रुपयांवर गेली आहे. दूध पावडरच्या डब्याची किंमत एक हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, घरगुती गॅस सिलेंडरची किंमत चार हजार एकशे एकोणीस रुपये, पेट्रोल दोनशे चौपन्न रुपये लिटर तर डिझेल एकशे शहात्तर रुपयांवर गेला आहे. चीननं श्रीलंकेप्रमाणेच जगातील अनेक गरीब देशांना कर्ज देऊन आपलं मांडलिक बनवलंय. दोन हजार वीस पर्यंतच्या आकडेवारीनुसार अंगोला या देशाला चीननं पंचवीस बिलियन डॉलर कर्ज दिलंय. इथिओपियाला तेरा पूर्णांक पाच बिलियन डॉलर, जांबियाला सात पूर्णांक चार बिलियन डॉलर, कांगोला सात पूर्णांक तीन बिलियन डॉलर, मलेशियाला बावीस बिलियन डॉलर, मालदीवला तीन पूर्णांक पाच बिलियन डॉलर दिले आहेत. चीनी ड्रॅगननं अनेक गरीब देशांना कर्जाच्या सापळ्यात अडकवलंय. पाकिस्तानही त्यातून सुटला नाही. चीनच्या कर्जामुळे श्रीलंकेची अर्थव्यवस्थाही गर्तेत सापडली आहे. Bureau report, news eighteen Lokmat. श्रीलंकेची सध्याची परिस्थिती काय आहे, आर्थिक संकट किती भयान आहे आणि ते मुळात का निर्माण झालंय, या सगळ्याचा आढावा या विशेष कार्यक्रमामध्ये आपण घेत होतो. आज इथेच थांबतोय. News eighteen Lokmat dot com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक ट्विटरवर फॉलो करा. पहा फक्त news eighteen Lokmat.